नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे युवक युवती लागलेले आहेत तर यांचा कालावधी येत्या काही महिन्यामध्ये संपणार आहे आणि अनेक युवक युवती ठिकठिकाणी आंदोलन करत आहेत किंवा प्रशासनाला निवेदन करत आहेत. त्यामुळे आता आपला कार्यकाल वाढणार की नाही असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झालेला आहे. याचबरोबर निवेदन दिल्यामुळे अनेक प्रशासकीय अधिकारी पॉझिटिव्ह थिंकिंग देत आहेत, परंतु प्रशासनामार्फत अद्याप कोणताही जी आर किंवा तशी नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. कौशल्य विकास मंत्री लोढा असतील तर यांनी शंभर दिवसांचा कृती आराखडा जो आहे तो जाहीर केला, परंतु याच्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे युवक युवती लागलेले आहेत यांचा कार्यकाल वाढवणार की नाही या संदर्भात मात्र त्यांनी कोणतंही वक्तव्य केलेलं नाही. विविध योजना आहेत, प्रशिक्षण योजना आहेत यांचा त्यांनी उल्लेख केला, नवीन नोंदणी असेल पोर्टलवरती यांचा देखील उल्लेख केला, परंतु मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे युवक युवती लागलेले आहेत यांचा मात्र त्यांनी कोणताही उल्लेख केलेला नाही. तर यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की आस्थापना असेल ज्या ठिकाणी अनेक युवक युवती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करत असतील तर त्यांच्या त्यांच्या अंतर्गत जर गरज असेल तर आस्थापनात या उमेदवारांना कायम करेल किंवा पुढे त्यांना कंटिन्यू कार्यकाल जो त्यांचा कालावधी आहे तो वाढवून देईल अशी त्यांनी यापूर्वी घोषणा केली होती, तसं सांगितलं होतं, परंतु अद्याप या संदर्भात कोणतीही पावलं उचलली जात नाही. दरम्यान एक अकोला या ठिकाणी एका वृत्तपत्रामध्ये बातमी देखील प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर या बातमीपत्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे कॅन्डिडेट लागलेले आहेत यांचा कालावधी वाढणार नाही आहे, त्यांना पुन्हा नव्याने नवीन नोंदणी करावी लागणार आहे. आस्थापनेकडून जागा ज्या आहेत रिक्त जागांचा तपशील मागवण्यात आलेला आहे, परंतु आस्थापनेच्या गरजेनुसार जे यापूर्वी कॅन्डिडेट काम करत आहेत यांना मात्र याच्यामध्ये कंटिन्यू करता येणार नाही, नव्याने भरती होणार आहे, नव्याने पोर्टलवरती नोंदणी केली जाणार आहे अशी माहिती या बातमीमध्ये देण्यात आलेली आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे लागलेले कॅन्डिडेट आहेत यांना एकच विनंती की अजून तुमचा कालावधी वाढण्यासंदर्भात किंवा तुमचा कालावधी कमी करणार आहेत किंवा तुम्हाला पुढे नियुक्ती देणार नाहीत तर अशी कोणतीही अधिकृत माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. वर्तमानपत्रांच्या माध्यमातून अशा जरी बातम्या येत असल्या तर जोपर्यंत जी आर प्रसिद्ध होत नाही किंवा तशी नोटीस येत नाही आहे तोपर्यंत या बातम्यांमध्ये तथ्यता नाही. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.